Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
बाबासाहेबांच्या चाहत्यांना, नागरिकांना, अनुयायांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी बाबासाहेबांना देखील कोटी कोटी प्रणाम करतो, विनम्र अभिवादन करतो. खरं म्हणजे आजचा दिवस संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरामध्ये निमित्त बाबासाहेबांना अपेक्षित असलेले विविध उपक्रम, कार्यक्रम आयोजित केले जातात. बाबासाहेबांनी सर्वसामान्य, दलित, शोषित, पीडित, अन्यायग्रस्त यांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं आणि समता, बंधुता आणि या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवण्याचे देखील काम केलं. 1881 साली याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म या आपल्या भारत भूमीत झाला आणि 1956 साली त्यांचं महापरिनिर्वाण झालं. पण स्वतंत्र भारताच्या 75 वर्षाच्या इतिहासात एकही दिवस असा गेला नाही की बाबासाहेबांची आठवण आली नाही. आणि म्हणून बाबासाहेबांचं स्मरण सातत्याने या देशातला प्रत्येक मानव, प्रत्येक नागरिक करत असतो. कारण बाबासाहेब हा आपला एक श्वास आहे, बाबासाहेब एक आपला दीपस्तंभ आहे, ज्याला इंग्रजीमध्ये गायडिंग लाईट म्हणतात, ध्रुवतारा. आणि असा समतेचा संदेश देणारे बाबासाहेब, तर बाबासाहेब आपल्या या देशाला ज्यांनी सर्वोत्तम घटना दिली, अनेक देशांच्या घटनेचा अभ्यास करून सर्वोत्कृष्ट घटना बाबासाहेबांनी लिहिली, अगदी शेवटच्या माणसा त्याला न्याय मिळाला.
आणि म्हणून मी एवढंच सांगतो, भीम जैसा सूरज अगर निकला ना होता, भीम जैसा सूरज अगर निकला ना होता, हमारे जीवन में ये उजाला ना होता. मर गए होते यूं ही जल जुल्म सहकर, मर गए होते यूं ही जल जुल्म सहकर, अगर हमें भीम जैसा रखवाला मिला ना होता. बरोबर. आणि खरं म्हणजे हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे बाबासाहेबांनी जे केलं, फक्त आपल्या ते आता भारतरत्न नाही, विश्वरत्न झाले. कारण बाबासाहेबांनी जाचक रूढी परंपरापासून आपल्या सर्वसामान्य माणसाला मुख्य प्रवाहात आणलंच. आणि बाबासाहेब एवढे विद्वान होते की अमेरिकेतल्या कोलंबिया विद्यापीठामध्ये ज्ञानाचं प्रतीक म्हणून महामानवांचा पुतळा तिथं उभारण्यात आला. लंडनमध्ये लंडनच्या विद्यापीठातून त्यांनी इकॉनॉमिक्समध्ये MSc आणि डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी मिळाली. आणि कोलंबियामधून त्यांना डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी ही अशा अनेक पदव्या मिळाल्या. त्यामुळे भारतातला पहिला भारतीय विदेशात जाऊन शिक्षण घेतो आणि वेगवेगळ्या विविध पदव्या त्यांना मिळतात, हा खरं म्हणजे भारताचा गौरव आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की 75 वर्ष स्वातंत्र्याला झाली, परंतु काही लोक फक्त कुठली ती आपली कोरी लाल काय, काही लोक संविधानाची प्रत नाही रे, ती लाल कोरी लाल डायरी दाखवतात. हा, काही लोक म्हणतात संविधान खतरे में है, काही लोक म्हणतात संविधान बदलेगा, परंतु बाबासाहेबांचं संविधान एवढं मजबूत आहे की जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब का संविधान कायम बना रहेगा. आणि म्हणून फक्त बाबासाहेबांना ज्यांनी फक्त आणि फक्त, आता मी राजकीय बोलत नाही, परंतु ज्या काँग्रेसने केलं, त्यांना त्यांच्या विचारांना त्रासही देण्याचं काम केलं, परंतु खऱ्या अर्थाने 2014 साली या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री झाले, खऱ्या अर्थाने संविधान दिन साजरा होऊ लागला. तोपर्यंत संविधान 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 म्हणून फक्त लोक गळा काढत होते.
आणि आपण देखील महाराष्ट्र सरकार तालुका तालुका स्पेसला आपण संविधान भवन उभं करतोय आणि बाबासाहेबांच्या आठवणी जतन करण्याचं काम करतोय. आणि म्हणून हिंदू मिलमध्ये देखील साहेबांचं स्मारक उभं राहत आहे. जगाला हेवा वाटावं असं ते स्मारक त्या ठिकाणी उभं राहत आहे. हे देखील तमाम देशवासियांसाठी अभिमानाची बाब आहे. आणि म्हणूनच अशा या बाबासाहेबांचा आज जयंती उत्सव आहे. तमाम सर्व लोक या ठिकाणी आज त्या कार्यक्रमामध्ये उत्साहामध्ये जल्लोषामध्ये सहभागी होत आहेत. बाबासाहेब खरं म्हणजे संविधानाचे शिल्पकार आहेतच, पण ते माणुसकीचे देखील शिल्पकार आहेत. माणुसकी काय, माणसाने कसं जगावं, कसं वागावं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, न्याय मिळवा, हे ब्रीदवाक्य बाबासाहेबांचं होतं. आणि म्हणून मी बाबासाहेबांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो. आणि आमचं सरकार देखील बाबासाहेबांच्या विचारावर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालतंय. आणि म्हणून बाबासाहेबांची घटना सर्वसामान्याला न्याय देणारी घटना आहे. म्हणूनच सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती या देशाचे प्रधानमंत्री झाले, एका शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि एक आमची दलित आदिवासी भगिनी या देशाची राष्ट्रपती झाली. ही सगळी जादू आहे, ही किमया आहे, ही बाबासाहेबांच्या घटनेची, बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेची. म्हणून मी पुन्हा एकदा आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त मनापासून
सर, आज चैत्यभूमी इथे तुमचं भाषण झालेलं नाहीये. पूर्वनियोजित भाषण तुमचं
राजशिष्टाचारानुसार भाषण व्हायला हवं होतं, परंतु झालं नाही.
करून दिलं नाही, त्यामुळे कुठेतरी नाराजी, त्यामुळे कुठेतरी नाराजी आहे, आहे.
नाराजी आहे तुमची नाराजी आहे.
अरे बाबा, बाबासाहेबांच्या चैत्यभूमीला जाणं, बाबासाहेबांचं दर्शन घेणं, बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करणं यापेक्षा दुसरं मोठं काय असू शकतं?
आता सुद्धा आहे.
त्यामुळे आज बाबासाहेबांची जयंती चैत्यभूमीला झाली साजरी, आम्ही सगळे गेलो. आता इथं तुमच्यासमोर झाली, इथं वेगवेगळ्या ठिकाणी हजारो लाखो ठिकाणी या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती साजरी होते. त्याच्यात सगळ्यात आनंद प्रत्येकाला आहे, तुम्हालाही.
मात्र प्रोटोकॉलप्रमाणे, राज्यशिष्टाचारप्रमाणे मुख्यमंत्र्यांच्या अगोदर तुमचं भाषण होतं, पूर्वी
दोघांनाही क्रॉसिंग करायला दादांना.
गेलं असं देखील बोललं जातं, त्यामुळे त्यामध्ये
अरे बाबा, त्या भाषणापेक्षा बाबासाहेबांचं दर्शन मला मोठं होतं.
सर, हिंदी में बता सर, हे सांग ना.
ए थांब की.
एक मिनिट थांब. साहेब, चंद्रकांत पाटील, साहेब, चंद्रकांत पाटील म्हणतायत की काही लोकांना सत्तेमध्ये
दादा, पण मी सांगू का तुम्हाला, बाबासाहेबांच्याकडून आज प्रत्येकाने एक तरी त्यांचा गुण घेतला पाहिजे. आणि मी तर म्हणेल, मगाशी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करताना म्हणालो, बाबासाहेब तुमच्यात एक अंश जरी दिला, एक अंश जरी मिळाला तर या मनुष्य जीवन सार्थक होईल आणि समाजाची सेवा करायला ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल. त्यापेक्षा
शिंदे साहेब, चंद्रकांत पाटील म्हणतायत की काही लोकांना सत्तेमध्ये यायचं आहे, परंतु काही लोकांनी त्यांना अडसर केल्यामुळे सत्तेमध्ये येऊ शकत नाही.
आता ते तर चंद्रकांत दादांनाच माहीत असेल,
ठाकरेंना, खास करून ठाकरेंना सत्तेमध्ये यायचं.
मला तर माहीत नाही.
तर काही दिवसापासून राऊतांनी बकऱ्यांचं ट्विट
हिंदी में शुभेच्छा.
ते येणार का?
केल्यानंतर गाढवाचं ट्विट समोर आलेलं आहे. उंदराची भूमिका म्हणून संजय राऊतांना उपमा दिलेली आलेली आहे. त्यामुळे चर्चा रंगली बकरा, गाढव आणि उंदीर, त्यामुळे नक्कीच कुठेतरी खळबळ उडालेली आहे.
अरे खाजगी विषय
सर, मात्र
सर, हिंदी में शुभेच्छा दीजिए.
तर राऊतांचं म्हणणं आहे की आम्ही कधी सत्तेत गेलो नाही, उद्धव ठाकरे यांनी कधी सत्तेत जायचं नाही, एवढी आमची लाचारी नाही, भ्रष्ट आणि चोर मंडळाची तुम्ही सांभाळा. भ्रष्ट लोकांसोबत जायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. सत्तेत कधी जायचं नाही, आव्हान आहे त्यांना.
ते सगळं उत्तर देतो मी.
सर, पाण्याचा प्रश्न
आज
सर.
भारत रत्न 134वीं जयंती है. ये बहुत बड़े पैमाने पे महाराष्ट्र राज्य में और देश में सभी जगह मना रहे हैं. मैं बाबा साहेब जी को उनके जयंती के अवसर पर विनम्र अभिवादन करता हूँ, कोटि कोटि प्रणाम करता हूँ और उनके लाखों अनुयायी जो है, लाखों नागरिक जो है, करोड़ों लोग हैं, उनको डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जयंती के उपलक्ष्य में बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ और सभी लोगों का साहब जी ने, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी ने मनुष्य को कैसे जीना, उनको जो शोषित, पीड़ित, दलित, उनको मेन स्ट्रीम में लाने का काम किया है. समता बंधुता का जो उनको मार्गदर्शन दिया है. और हमारी घटना जो है, कॉन्स्टिट्यूशन, जो संविधान, ये कई देशों का अभ्यास कर कर सबसे उत्तम, सर्वोत्तम ऐसा संविधान बाबा साहब जी ने लिखा है और उनके घटना के आधार पर, संविधान के आधार पर देश का कारोबार चल रहा है. और इसीलिए एक आम आदमी भी सर्वोच्च स्थान पर जाता है. जैसे हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी एक सामान्य परिवार से आए और देश के प्रधानमंत्री बने, मुख्यमंत्री बन गया. एक आदिवासी हमारी बहन राष्ट्रपति बन गई. ये सिर्फ और सिर्फ एक जादू जो है बाबा साहेब आंबेडकर जी के संविधान की है. और इसलिए कुछ लोग संविधान खतरे में है, संविधान बदला जाएगा, फेक नैरेटिव फैलाकर वोट बटोरने की कोशिश करते हैं. अभी इतना ही मैं कहूंगा, कुछ लोग ये लाल डायरी लेके घूमते हैं, लेकिन उनको बाबा साहब के संविधान से कोई लेन देन नहीं है, क्योंकि बाबा साहेब को जितना प्रताड़ित करना था वो करते थे. लेकिन मैं इतना ही कहूंगा, जब भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी देश के प्रधानमंत्री बन गए, तब से 2015 से इस देश में संविधान दिन मनाना शुरू हो गया. संविधान, बाबा साहेब का संविधान दिन मनाना शुरू हुआ और हमारे महाराष्ट्र में भी हर तहसील में संविधान भवन बनाने का काम शुरू हुआ और हिंदू मिल में राष्ट्रीय स्तर का, अंतर्राष्ट्रीय स्तर का एक बहुत बड़ा बाबा साहेब का स्मारक बन रहा है, जो जो दुनिया देख नहीं पाएगी, ये काम हम कर रहे हैं. और कुछ लोग सिर्फ राजनीति कर रहे हैं. मैं आज राजनीति पे चर्चा नहीं करना चाहता हूँ, लेकिन मैं इतना ही कहता हूँ कि बाबा साहेब आंबेडकर जी अगर हर एक के उन्होंने घटना लिखी, उन्होंने मनुष्य को जीना सिखाया, वो तो संविधान के शिल्पकार थे, लेकिन मानवता के भी शिल्पकार थे. और इसलिए मैं ये कहूंगा.
हिंदी में भी कहता हूँ, भीम जैसा सूरज अगर निकला ना होता है, भीम जैसा सूरज अगर निकला ना होता, हमारे जीवन में ये उजाला ना होता. मर गए होते यूं ही जुल्म सहकर, मर गए होते यूं ही जुल्म सहकर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.